ते आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. सध्या 2 महिन्यावर येऊन टेपलेल्या आहेत विधानसभा आणि या विधानसभेमध्ये कोणाची वर्णी लागणार, कोण आष्टी पाटोदा आणि शिरूरचा आमदार होणार, याबाबत आपण सविस्तर या ठिकाणी आपण पंचायत समिती कार्यालयावर आहोत आणि या ठिकाणी पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये आवारामध्ये सर्व सुज्ञ नागरिक असतात. नेमकं आष्टी पाटोदा आणि शिरूर या तालुक्याचा आमदार कोण होणार, आपण सविस्तर सुज्ञ नागरिकांशी आपण मतं जाणून घेणार आहोत. हा बाबा, काय नाव आपलं?
नामदेव पंढरनाथ सायंबर.
काय सांगणार आहे आता या 2 महिन्यावर विधानसभा निवडणूक लागलेली आहे, कोण आष्टी पाटोदा शिरूरचा आमदार झाला पाहिजे?
सुरेश धस.
का बरं सुरेश धस?
कामाचा माणूस आहे.
काय काम केले त्यांनी आता?
आमचे इथं बांधारे दिले, सभा मंडप, कार्यालय, वस्ती शाळा, भरपूर कामं केले. 2 कोटीचं काम झाले आमच्या गावात.
म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार
सुरेश धस.
किंवा अपक्ष राहू ते
परंतु आमदार सुरेश धस यांना उमेदवारी जर भाजपने नाही दिली तर?
माणूस निवडून येणार आणि लोक आज त्यांचीच मागणी करतात.
काही कामं चांगली आहेत. कधी बी रात्री अपरात्री काही कामाला फोन लावला की फोन उचलतो. गावात भरपूर कामं दिली आमच्या इथे. सभा मंडप दिलाय, कार्यालयाची कामं झाली, मंदिर, म्हसोबाचं मंदिर झालंय, रस्ते, पांदण रस्ते. त्याच्यामुळे काय जनतेतून निवडून म्हणजे तेच माणूस सगळ्या जनतेच्या मनात सुरेश धसच माणूस योग्य.
लोकसभेला तसं दिसून आलं.
नाही, लोकसभेला ती इलेक्शन वेगळं होतं, ती इलेक्शन वेगळे.
आमदार.
आता सध्या स्थितीला कोणीही काहीही सांगू शकत नाही, कोण आमदार होईल किंवा कोणाकडे कौल जाईल हे आत्ता सांगू शकत नाही. जसं जसं म्हणजे सगळं वातावरण बघून आता सध्या रिंगणात खूप जण उतरलेले आहेत, खूप उमेदवार कामाला लागलेले, पण फायनल कोण होईल ते आत्ता सांगू शकत नाही.
परंतु आपल्या मनात कोणता चेहरा आहे?
आमच्या मनात आमचे नेते सतीश आबा शिंदे. आम्ही जिकडं आहेत ते फायनल आम्ही सांगू शकतो. आमचा नेता सतीश आबा शिंदे, बस.
आताच काय सांगता येत नाही, जसं जवळ येईल तसं चित्र स्पष्ट होईल.
तुमच्या मनातला आमदार? तुमच्या मनात
आमचे नेते आबा सतीश शिंदे.
त्यांना उमेदवारी भेटेल का आणि कुठल्या पक्षा कुठल्या पक्षाकडून?
चालू आहेत. आत्ताच काय सांगता येत नाही कोणत्या पक्ष आहे काय ते, सध्या अनेक विषय ते लांब आहे, पण उमेदवाराची त्यांचा चालला विषय.
व्हायला पाहिजे.
का बरं?
त्यांचे कामं चांगले आहेत. आमदार नसताना बी त्यांनी जे कार्यकर्ते आहेत त्यांना दुसऱ्याच्या दारात जाऊन नाही दिलेलं आतापर्यंत.
परंतु आमदार सुरेश धस यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी नाही दिली तर?
देतील ना, का नाही द्यायचे? काम चांगलं आहे त्यांचं.
परंतु सध्या तुतारीचं वारं आहे.
तरीच वारा तर काय जनता बघेल ना, अण्णाचं बी चांगलं वार आहे.
परंतु सध्या मराठा आरक्षणाचाही प्रश्न आहे. मराठा समाज आमदार सुरेश धस यांना मतदान करतील का?
करतील ना, का नाही करणार? अण्णा मराठ्यांसाठी उभा राहिलेले आहेत.
परंतु मनोज जरांगे पाटलांची भूमिका वेगळी आहे.
आता प्रत्येकाची भूमिका वेगवेगळी असते, प्रत्येकाला प्रत्येकाचं मन मांडायची संविधानाने तेवढं हे दिलेलं आहे.
सांगतील तिथं मतदान करणार का अण्णा सांगतील तिथं?
अण्णा सांगतील तिथं.
सध्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत 2 महिन्यावर अवघ्या आणि आचारसंहिता कधी लागू शकते, निवडणुका कधी लागू शकतात. आष्टी पाटोदा शिरूरचा आमदार कोण झालं पाहिजे?
आता विषय हा तर खूप किचकटीचा आहे, कारण महाविकास आघाडीकडे जर आपण पाहिलं तर तसे तुल्यबळ नेते फक्त दरेकर नाना आहेत आणि महायुतीकडे जर पाहिलं तर तुल्यबळ नेते 3 आहेत. तर आदरणीय आमदार आजबे काका आहेत, त्यानंतर आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस आहेत आणि माजी आमदार भीमरावजी धोंडे आहेत.
कोण कोण?
पण या तिघापैकी एकालाच तिकीट मिळेल ना, त्याच्यानंतर 2 कोणाला सपोर्ट करते त्याची, त्याच्यावर या आष्टी मतदारसंघाचं खूप मोठं पारडं जड होईल.
पण तुमच्या मनातला आमदार कोण?
आता आमच्या मनातला आमदार जर तसं म्हटलं तर जे या ठिकाणी जे ते ज्याचं मत व्यक्त करतं, पण आज खऱ्या अर्थाने सगळेच काम करताय, त्याच्यामुळं आज कोणाचं नाव घेण्यापेक्षा कोण जास्त या आष्टीला विकासाची गंगा आणील त्यासाठी सर्वसामान्य किंवा आम्ही सुद्धा उभा राहू त्यासाठी.
साहेब आजबे काका.
का बरं?
कामं चांगले त्यांचे, विकास आहे बघा, प्रत्येक गावात त्यांचे 3-3, 4-4 कोटीचे काम आहेत, त्याच्यामुळं काकाच आमदार होते.
परंतु महायुती जर सोबत लढली तर 3, एक माजी आमदार, 2 माजी आमदार आणि एक विद्यमान आमदार सुरेश धस, त्याचबरोबर भीमराव धोंडे आणि विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, हे तिघं पण महायुतीकडून इच्छुक आहेत. नेमकं उमेदवार कोणाला मिळेल?
बाळासाहेब आजबे काकाला, कारण ते रनिंग आमदार आहे, त्यामुळं काकालाच उमेदवारी भेटेल.
म्हणजे आमदार
कामं चांगले तर काकाच आमदार होणार, 100% काका आमदार होणार.
बाळासाहेब आजबे काका.
का बरं आजबे काका?
अहो, त्यांचं कामच चांगलं आहे ना.
काय काय काम केलं त्यांनी?
प्रत्येक गावात त्यांच्या जिथं बूथ एजंट नव्हते त्याही गावात 4-4 आणि 3-3 कोटीचे कामं चालू आहेत, विकास कामं. त्याच्यामुळं आजबे काकाच आमदार होणार.
निवडून येते ना आमचे?
हो, 100 ना माणूस. ही काही लोकसभेची निवडणूक नाही, विधानसभेची.
व्यक्ती पाहूनच मतदान होणार.
हो, व्यक्ती पाहूनच मतदान होणार.
2024चा आमदार
बाळासाहेब आजबे काका.
लोखंडे.
कोण होईल आष्टीचा आमदार?
सुरेश धस.
का बरं सुरेश धस?
सुरेश धसच्या मागं माणसं आहेत, त्यांनी इथून मागं लई कामं केलेली आहेत आणि तेच होणार आहेत. हे बाकीचे माकडं काय आहे ते पुढं?
म्हणजे येणाऱ्या 2024ला आमदार
सुरेश धस.
सुरेश अण्णा धस.
का बरं?
त्यांच्या मागे लोक येतं, त्यांचे कामं येतं.
परंतु आमदार सुरेश धस यांना भारतीय जनता पार्टी उमेदवार देईल का?
हो, देणार ना.
आणि जर नाही उमेदवार दिली तर?
ते सांगते तेच ऐकणार.
कोण?
अण्णा.
मग येणाऱ्या 2024ला कोण आमदार?
अण्णाच.
अण्णा. कोण होईल आष्टीचा आमदार?
सुरेश धस होईल.
कोण?
सुरेश धस.
का बरं सुरेश धस?
काम चालू आहेत त्यांचे तसेच.
लोकांना हरवलो माणूस त्यांच्या पद्धत.
आष्टीचे आमदार कोण होणार?
आमदार सुरेश धस होणार.
का बरं सुरेश धस?
जनतेसाठी रातून द्या 24 घंटे पळत आहेत. 24 घंटे, एक घंटा म्हणायचं नाही, जनतेसाठी सतत पळणारे जनतेतला आमदार म्हणलं तर सुरेश धस. अपक्ष लढवलं तरी आमदार होणार.
लढवणार का ते अपक्ष?
हो, लढवणार.
निवडून येतील?
हो, बिंदास.
कितीच्या लीडने येतील?
10-20 हजाराचे लीड येणार.
आष्टीचा आमदार कोण होईल?
आता पण आम्हाला ते कोण कोण येतो उभा काय येते.
आमदार सुरेश धस, त्याचबरोबर भीमराव धोंडे. भीमराव धोंडे का बरं धोंडे?
चला आता आपले जोडे जुने आमच्या अनुभवातले म्हणून म्हणतो आम्ही.
मग येणाऱ्या 2024ला आमदार कोण होईल?
भीमराव धोंडे.
कोण होईल?
सुरेश धस.
का बरं सुरेश धस?
मग त्यांच्याशिवाय काय चालतं की कुठं असते.
हो, सगळे आष्टी आमदार सुरेश धस
हो हो, चालवतेच म्हणजे ते असल्याशिवाय काही होत नाही कोणाचं. उद्योग, काम, लोकांचे प्रश्न, त्याच्यामुळे तेच पाहिजे.
आपण झुंज मराठीच्या माध्यमातून कौल जनतेचा विधानसभेसाठी येणाऱ्या 2024साठी आष्टी पाणी पाटोदा शिरूर तालुक्याचा आमदार कोण होईल याविषयी आपण सविस्तर शून्य मतदारांशी या ठिकाणी पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये चर्चा केलेली आहे आणि यामध्ये जवळपास 75% आमदार सुरेश धस यांचा कौल आहे, तर बाकीच्या संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन अनिल मोरे सह संदीप जाधव, Zunj Marathi news, Ashti, Beed.